नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. 20/2/2024. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती खेड चाकण आवक 500 क्विंटल, कमीत कमी 900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1400 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 50 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 214 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 750 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सकाळ सत्र 5320 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अजून बाजारभावामध्ये बदल होणार. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.